जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलचा वर्धापन दिन व राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा संपन्न. दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलचा पाचवा वर्धापन दिन व राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा अत्यंत उत्साहात आणि यशस्वीपणे मुंबई येथे पार पडला. या कार्यक्रमादरम्यान विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या व्यक्ती व संस्थांचा सन्मान करण्यात आला. तसेच पंचवीस पुरस्कार मूर्तींनी आपले अनुभव आणि भावना यावेळेस व्यक्त केल्या. जागृत आदर्श पुरस्कार, जागृत आदर्श शिक्षिका, जागरूक नागरिक, जागरूक सामाजिक संस्था, जागृत महिला, जागृत आरोग्य सेवा अशा अनेक पुरस्कारांनी अनेकांना सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमावेळी आमदार अस्लम शेख, आमदार सुनील प्रभू, माजी नगरसेवक मोहसिन हैदर, संगीता सुतार, भावना जैन, अंधेरी विभाग संघटक संजय कदम, अवनी सिंह, फरहान आझमी, नागजी रिटा, सुरेश जलवाडी, मयूर पटेल, धनाजी कोळी, आकाश रणधीर, अनुज माथुर, जितेंद्र पांडे अशा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये वर्धापन दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. ब्युरो रिपोर्ट, रायगड तक, मुंबई.